हे गाईज, माझी जे ऑलमोस्ट गाडी धुवून झाले. इथे एक बल्ब होता, त्या लाईटीच्या म्हणजे खूप हेल्प झाली मला त्या लाईटची, त्याच्यामुळे जे मी गाडी धुवायला मला पॉसिबल झालं. Hello guys, good morning, welcome back to the my new another YouTube blog. तर मग स्वागत आहे आपल्या सर्वांचं माझ्या नवीन यूट्यूब ब्लॉगमध्ये. गाईज, म्हणजे दिवाळी म्हणजे दसरा काय मी सांगतो, दिवाळी आले तेही नाही समजलं. दसरा तर खेर आता हल्ली असं झालेलं आहे की दिवाळी असो किंवा दसरा असो, हे जेव्हा सण येतात ना तेव्हा आपल्याला समजतं की बाबा हे सण आलेत म्हणून. पण पहिला आपण जेव्हा, मी खरं सांगतो, मी जेव्हा लहान होतो ना तेव्हा अगोदरपासून पूर्ण जेव्हा आपलं वर्षाचं कॅलेंडर होतं ना तेव्हा फिक्स असायचं, डेट माहिती असायची की या तारखेला जी दिवाळी, या तारखेला म्हणजे दिवाळी सुरू होणार आहे, दिवाळीच्या सुट्ट्या ज्या आहेत, दसरा कधी आहे, म्हणजे परफेक्ट तेव्हा माहिती असायचं. पण हल्ली असं म्हणजे वातावरणच तसं बनत नाही, ॲटमॉस्फिअर आहे ना, म्हणजे तसं डोक्यामध्ये येतच नाही. भागदौडवाली पूर्ण जी लाईफ झालेली आहे आणि त्याच्यामध्ये मीच काय तुमच्यासोबतही तसंच होत असेल की आपली पूर्ण धावपळीची जी लाईफ आहे त्यामध्ये आपले सण कधी आहेत, कधी कधी आपण आपल्या आईवडिलांचा बड्डेही विसरतो. आपला तर खेर आपल्याला एक माहीत असतं, आपण डेट ऑफ बर्थ सर्वकडे लिहितो म्हणून ते एक माहीत असतं, ते तरी नशीब. पण दुसरं तुम्ही बघाल तर आपण सर्व काही विसरलेलो असतो, कारण की जसं जसं आपण मोठे होतो ना आपली जी धावपळवाली लाईफ सुरू होते. तर चला गाईज, आता मी जे आहे पहिला जो ब्लॉग आहे ना तो अपलोड करायला जातोय. त्यानंतर जे आहे आता उद्या दसरा आहे तर मला गाडी पण वॉश करायला जायचं आहे. तर गाडी म्हणजे पूर्ण वॉश नाही करणार तिथून, कारण की तो जलपाडाला मी जातो दरवेळी त्या दादाकडे, तिथे पण नाही जाणार आहे. आमचा जो बदलीवर जो वॉशिंग सेंटर आहे ना, जसं मी तुम्हाला बोललो की तिथं जाणार नाही वगैरे, पण तिथं वॉश नाही करणार आहे मी, फक्त तिथं पाणी मारून घेणार आहे. आणि मी माझी वॉश, आमचा जो झरणा तुम्हाला दाखवतो, आमचा जो भाटावरनं जो रस्ता आहे तिथून जो पाणी वाहतो तिथेच मी जाऊन स्वतःहून गाडी वॉश करणार आहे. तर चला गाईज, मी जातो आता व्हिडिओ अपलोड करायला. हे गाईज, मी जे पोचलेलो आहे इथेच गाडी लावलेली आहे आणि इथूनच मी व्हिडिओ अपलोड करतो. हा जो वडाचं झाड आहे ना आणि हा शिवराचा तलाव समोर आहे. इथे मी तुम्हाला स्क्रीनवर पण दाखवतो की स्पीड म्हणजे किती फास्ट असते इथे आल्यावर. लास्ट टाइम पण गाईज मी जेव्हा ब्लॉग अपलोड करायला आलतो ना तेव्हा अंधार होता, पण आता मी दिवसा तुम्हाला दाखवलं की ही ती जागा आहे. म्हणजे इथून 5G एकदा पकडलं ना की जेवढा डेटा असतो ना तो पूर्ण अनलिमिटेड असतो, म्हणजे हा पूर्ण डेटा फ्री आहे. हे गाईज, ब्लॉग तर अपलोड केला पण एक प्रॉब्लेम झाला आहे, जो म्हणजे म्युझिकचा कॉपीराईट आला. आता मी कॉपीराईट फ्री जी म्युझिक होती तरी पण त्याच्यावर कॉपीराईट का आलं आहे, त्याच्यावर प्रॉपर एकदम मी सॉंग्सचे जे डिटेल्स आहेत ना, म्हणजे क्रेडिट पण दिलं सॉंगचं, तरी पण जो कॉपीराईट आला. तर मी घरी जातो आणि पूर्ण जे डिटेलमध्ये त्याला हे करतो आणि आता बघतो काय होतं, समजत नाही.
A few moments later.
गाडीचं आहे ना गाईज, हे एवढं आहे ना, आता हे पाणी मारूनच निघेल. मी डायरेक्ट जाणार होतो धुवायला, पण बोललो पाणी मारून थोडीशी मदत होईल मला, म्हणून मी जे पाणी मारायला गाडी घेऊन जातो. हे गाईज, माझा जो ब्लॉग अपलोड करून झाला, पण प्रॉब्लेम असा आहे की पूर्ण जो म्हणजे दिवस आहे ना, मोबाईल तर पूर्ण हँगच झाला आणि त्यामुळे पूर्ण एडिट करायला पण मला भेटणार नाही, लगेच भेटत नाही. थोडं थोड्या वेळाने जे केलं आणि पूर्ण माझा दिवस त्यामध्ये निघून गेला. त्यासोबत दुसरं एक मला एक शॉर्ट्स पण बनवायचे होते याच ब्लॉगचे, ते बनवण्यामध्ये पण पूर्ण दिवस गेला. तर झालं प्रॉब्लेम असं संध्याकाळ झालं आणि आता बघतो काहीतरी 5:15 वगैरे वाजलेले आहेत. तरी मी आता गाडीचं आहे ना, पहिला गाडीला जे पाणी मारायचं होतं ना ते पाणी मारायला घेऊन जातो. आणि वीर माझा आमचा जो भाटावरनं जो पाणी वाहतो ना तिथे जातो मी गाडी वॉश करायला. हे गाईज, आमचं जे बदलीवर म्हणजे वॉशिंग सेंटर आहे ना, तिथं मी गाडी वॉश करायला गेलो, पण तिथं पूर्ण म्हणजे पूर्ण टोटल गर्दी होती, जे ऑलरेडी वेटिंग म्हणजे होतेच तिथं गाड्या वॉश करण्यासाठी. मी बोललो आता मी थांबलो तर पहिलाच अंधार झाला तर अजून अंधार होईल, त्यापेक्षा मी बोललो की जातो आणि मी जे आपल्या इथेच गाडी धुवायला सुरुवात करतो. तर ठीक आहे, बघू शकता मी जे आलो आहे आणि आता तो गाडी वॉश करायला सुरुवात केली. हे गाईज, माझी जे ऑलमोस्ट गाडी धुवून झाले. इथे एक बल्ब होता त्या लाईटीच्या, म्हणजे खूप हेल्प झाली मला त्या लाईटची, त्याच्यामुळे जे मी गाडी धुवायला मला पॉसिबल झालं. तर दुसरं म्हणजे अचानक जोरात पाऊस आला तर त्यामुळे मी थांबलोय बाजूला इथे. जसं पाऊस कमी होईल ना तसं पाणी वगैरे मारेल आणि बस मग जातो लगेच. आणि दुसरं आता ही गाडी जशी वॉश होईल ना त्यानंतर मी जातोय माझ्या मामाकडे फुलं आणायला, जे म्हणजे उद्या जो हार लागणार आहे तो आई मला बनवून देईल, तर आईला मी फुलं आणून देईल मामाकडनं. आणि दुसऱ्या चैतुदाकडे जो स्पंज असतो ना शाईनवाला तो घेऊन येईल, जो उद्या सकाळी मी याला मारेल किंवा त्याच्या इथं जर आता तो असेल त्याचा उघडा तर त्याच्या इथंच मारून घेईल मी लगेच ते. तर गाईज, गाडीवर जे पाणी मारायचं होतं ना ते माझं पाणी मारून झालं. तर आता मी जातो, म्हणजे पहिला जे घरी बालदी वगैरे सर्व आहे ना ते ठेवतो आणि नंतर जे मामाकडे फुल घ्यायला जातो आणि तसं चैतुदाकडे जाऊन येईल लगेच. पूर्ण गाडी जे मी पूर्ण अंधारामध्ये धुतले, तर एवढी पण चांगली नसेल धुतली मला माहिती आहे, पण जेवढी धुता आली तेवढी मी धुतले. हे गाईज, ही जी शायनी होती ती घेतल्या चैतुदाकडून. आणि ही जी फुलं म्हणजे बघा मामाकडनं डायरेक्ट हारच घेतला मी. आणि बाकी आई दोन्ही म्हणजे पूर्णातल्या शेतावरच्या घरी पण आणि गावातल्या घरी पण दोघांसाठी डायरेक्ट फुलंच घेतली.
रेडी झालेलो आहे स्ट्रायकर ग्रुप वाला. चला आपलं जॅकेट घालून, आपले सूट बूट घालून, आता घातले बुटा बिटा सर्व, आतमध्ये पॅडअप लावलेले आहेत. आता मी चालू राईड करायला, वेट टू बैरीचा पाडा.
तर काही चैतुदा पण जो रेडी झाला, म्हणजे त्याला पण बंद करण्याचा टाइम झालाय.
बंद करायचं नाही, माझ्या पोटाला जाम भूक लागली, मला घरी जावं, जाम भूक लागली.
<laughs> Yeah, boy.
तर भूक लागले म्हणून तो पण निघतोय. तर म्हणजे जी शाईन घ्यायची होती ना ते घेतली, आता ती मी उद्या सकाळी गाडीला लावेल आणि मी पण जो आहे त्यासोबत घरी जातोय. हे गाईज, मी जे घरी पोहोचलोय, येता येतो खूप जोरात पाऊस आला, काय सांगू, म्हणजे पूर्ण टोटल भिजूनच गेलो. चैतुदाचे इथे जे म्हणजे देवलाच्या इथे थांबला तो, माझा मोबाईल आहे ना त्याच्याकडे दिला. मग आता आल्यानंतर पहिला जो मोबाईल पहिला घ्यायला गेलो आणि पूर्ण भिजलो गाईज आता. चला तर त्यातला एक जो सेट होता ना तो फुलांचा, जो म्हणजे एक पिशवी होती ना ते आईसाठी आणलेली शेतावर ना, तर मी जे ती घेऊन जातो. हे बघा ही वाली, ही आईला घेऊन जातो आता. हे गाईज, मी जे आईला जे फुलं देऊन येणार होतो ना शेतावरच्या घरी, ते फुलं देऊन आलो. आई नव्हती, म्हणजे आई पोतीला गेलेली होती, पण ते बाहेरच ठेवलं म्हणजे ते आई आल्यानंतर जे घेईल. आणि दुसरं मी येऊन जेवलो पण. आता मी चाललोय आमचा जो देवार आहे ना तिथं पण देवी आहे, तर तिथं पाया वगैरे पडेल आणि थोडंसं तिथं बसेल. आणि मेन जे मी गेल्या दोन ब्लॉगमध्ये तुम्हाला सांगितलं की आमच्या इथं जो फॅन्सी ड्रेस आणि डान्स आहे ते नव्हते, ते आज आहे. तर बाबा ठीक आहे, आता बघू, आज आहेत पूर्ण फिक्स आहे आज आहेत म्हणून, तर तेही तुम्हाला दाखवेल मी त्यामध्ये. हर्षदा नाही दिसला.
आणि काल पण तीन चार किती फेऱ्या मारल्या. आवेश. बस रडतोय. तो बघ, जाऊ दे ती मुंबईला.
चल, चल, चल. चल, आवेशला विचार.